मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण एका अनोख्या आणि प्रेरणादायक ऐतिहासिक विषयावर चर्चा करणार आहोत, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात नक्कीच सकारात्मक बदल घडू शकतात. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या महत्त्वाच्या आणि शिक्षाप्रद विषयाला. Manusmriti हिंदू समाजाच्या धार्मिक आणि सामाजिक जीवनाचा आधारस्तंभ मानली गेलेली एक प्राचीन ग्रंथरचना. मात्र या ग्रंथातील काही प्रथांचा आणि नियमांचा काळाच्या ओघात गैरवापर झाला आणि त्यावर अनेक प्रश्न निर्माण झाले. आज आपण मनुस्मृतीच्या आठव्या अध्यायातील हिणकस परंपरांवर प्रकाश टाकणार आहोत. विशेषतः सप्तपदीपूर्वी वधूचा अग्रोपभोग या प्रथेबाबत चर्चा करणार आहोत. हे श्लोक कोणत्या विचारसरणीचे प्रतिनिधित्व करतात, या परंपरांचा समाजावर काय परिणाम झाला आणि या सर्वांचा अभ्यास करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि व्ही का राजवाडे यांनी दिलेल्या संदर्भावर सखोल चर्चा करू. चला तर मग मनुस्मृतीच्या या अध्यायाचा अभ्यास करत सत्य जाणून घेऊया. मित्रांनो, या व्हिडिओतील सर्व मुद्दे, सर्व विचार हे कोणत्या लेखकांचे आहे, कोणत्या पुस्तकातील आहेत, तर मनुस्मृतीवर नवा प्रकाश हे ग्रंथाचे नाव आणि या ग्रंथाचे लेखक आहेत मो म देशमुख, म्हणजेच मोरेश्वर महादेवराव देशमुख यांच्या पुस्तकातील प्रकरण बारावे, Manusmriti अध्याय आठवा, श्लोक व त्यांचा अर्थ हा आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओतील महत्त्वाचे मुद्दे कोणते असतील? मनुस्मृतीच्या आठव्या अध्यायात वधूच्या अग्रोपभोगाबद्दल काय म्हटलेले आहे? सप्तपदीपूर्वी ब्राह्मणांचा वधू अग्रोपभोग ही प्रथा कशा प्रकारे अस्तित्वात आली? मनुस्मृतीतील हिणकस परंपरा समाजावर कोणते परिणाम घडवतात? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि व्ही का राजवाडे यांनी या विषयावर कोणते विचार मांडलेले आहेत? मनुस्मृतीतील श्लोक क्रमांक दोनशे सत्तावीस, दोनशे एकोणचाळीस, दोनशे सदुसष्ट इत्यादींचा अर्थ काय आहे आणि ते या प्रथेशी कसे संबंधित आहेत? सप्तपदी ही प्रथा वैदिक आर्य समाजात कशी रुजली? अग्रोपभोगासारख्या परंपरांचे धर्म आणि न्यायव्यवस्थेत काय स्थान आहे? विवाहाच्या संदर्भातील मनुस्मृतीतील विचार आणि आधुनिक विवाह संस्थेमध्ये काय फरक आहे? हिणकस परंपरांना विरोध करणारे कोणते महत्त्वाचे ग्रंथ आणि लेखक आहेत का? मनुस्मृतीतील या ग्रंथाचा आजच्या काळात काय उपयोग किंवा तोटा होऊ शकतो? मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल आणि Manusmriti या पुस्तकातील सिरीजवर आधारित व्हिडिओ आपण पाहिले नसतील तर ते जरूर पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया लेखकांचे विचार आणि श्लोकांचे अर्थ जाणून घ्यायला. श्लोक क्रमांक दोनशे सत्तावीस, पाणीग्रहणिका मंत्रानियत दारलक्षणम तेषा निष्ठा तु विध्येया विद्वद्यः सप्तमे पदे. याचा अर्थ पाणीग्रहणाच्या लग्न संबंधीचे वैदिक मंत्र कन्येच्या विवाहासंबंधी असून सात फेरे पूर्ण झाल्यावरच विवाह पूर्ण संपन्न झाला असे समजावे. सात फेऱ्यांपूर्वी विवाह संबंध नाकारावायचा असल्यास तो नाकारता येतो. या श्लोकातून वैदिक आर्यांच्या एका हिणकस परंपरेची स्मृती मनूने जिवंत ठेवली आहे. सात फेऱ्यांची अट ठेवण्यामागे जुनी वैदिक आर्य परंपरा आहे. ती अशी, हिंदूंमधील विवाहप्रसंगी सप्तपदी नावाचा एक विधी असतो. हा विधी करणे अत्यंत आवश्यक मानले जाते. हा विधी पूर्ण केल्याखेरीज विवाह पूर्ण होत नाही. सप्तपदी म्हणजे वधूने वराबरोबर सात पावले चालणे होय. हा विधी का आवश्यक मानला जातो याचे उत्तर म्हणजे सात पावले पूर्ण होण्यापूर्वी देवांचे जर समाधान झाले नाही तर ते त्या वधूवर आपला हक्क सांगू शकतात. सात पावले टाकून पूर्ण झाल्यावर ती वधू देवांच्या हक्कातून मुक्त होते. वर आपल्या वधूस घेऊन जाऊ शकतो. देवांचा कोणताही हस्तक्षेप न होता ते पती पत्नीप्रमाणे राहू शकतात. संदर्भ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हिंदू धर्मावरील अप्रकाशित लेख मधील पृष्ठ क्रमांक एकशे पन्नास एकावन्नवर अशी नोंद आहे. याच प्रथेबाबत वि का राजवाडे यांच्या भारतीय विवाह संस्थेचा इतिहास या ग्रंथात नमूद करतात की देव समाजासंबंधाने आर्य लोकांना इतका काही दरारा वाटे की आर्य लोकात स्त्री अपत्य जन्मले की त्यावर देवांचा हक्क ते प्रथम कबूल करीत. स्त्री अपत्य दोन वर्षाचे होईपर्यंत तिच्यावर अमुक देवाचा हक्क, चार वर्षाची होईपर्यंत अमुक देवाचा हक्क आणि सहा वर्षाची होईपर्यंत अमुक देवाचा हक्क असे जन्मापासून आर्य स्त्रियांवर देवांचे अग्र हक्क असत. त्यानंतरचा श्लोक कोणता आहे तर पहा, सोमः प्रथमो विवेदे गंधर्वो विविध उत्तरः तृतीयो अग्रिष्टे पती स्तुरीयस्ते मनुष्यजः. दहा पंच्याऐंशी चाळीस ऋग्वेद मधील याचा अर्थ काय होतो? हे कन्ये, सर्वात प्रथम सोमाने तुला पत्नी रूपात प्राप्त केले, त्यानंतर तुला गंधर्वाने पत्नी रूपात प्राप्त केले. तुझा तिसरा पती अग्नी असून चौथा मानव आहे. हा हक्क कसा उत्पन्न झाला याचा अंदाज करता येतो. देव समाज व आर्य समाज हे दोन प्रतिवेशिक समाज असत. देव समाज बलिष्ठ पडल्याने त्याने आर्य समाजाला आपल्या कह्यात आणले आणि आर्यांच्या सर्व चीज वस्तूवर व मालमत्तेवर ताबा मिळविला. आर्याची मुख्य मालमत्ता म्हणजे त्यांच्या गुलाम वजा स्त्रिया. त्यांच्यावरही देवांचा ताबा बसला आणि तो ताबा इतका प्रखर की स्त्री जन्मली की तिच्यावर कोणत्या तरी देवाचे स्वामित्व चालू होई. आपल्याकडे हा अग्रोपभोगाचा हक्क परवा परवापर्यंत वल्लभाचार्यांना गुजरातेत देत असत. देवलोक व देवसमाज नष्ट झाल्यावर स्त्रियांचे अर्पण करण्यास मनुष्य देहधारी देव राहिले नाहीत. परंतु या अवधीत वीरपूजेचा पगडा आर्यांवर बसून इंद्रादी देवांना व वीरांना आर्य लोक ईश्वर समजू लागले. या ईश्वरांना स्त्रिया प्रथम अर्पण करू लागले. ह्या आर्य चालीचा अवशेष अद्यापही आपणा महाराष्ट्रीयात व इतर भारतीय जातीने प्रचलित आहे. पृष्ठ क्रमांक चाळीस एक्केचाळीसवर लेखकांची अशी नोंद आहे. त्यानंतर कालांतराने इंद्र, वरुण वगैरे देवसमाज कमकुवत झाल्यावर वैदिक ब्राह्मणांनी स्वतःच देव म्हणून घोषित करून भूदेव म्हणून मिरवू लागले व स्वाभाविकच त्रिवर्णाच्या स्त्रियांवर आपला अग्रोपभोगाचा अधिकार गाजवू लागले. विवाहाप्रसंगी सात फेरे होण्यापूर्वी कोणा ब्राह्मण देवाची इच्छा झाली तर वधू मंडपात येऊन तो आपला हक्क गाजवीत असे. प्रसंगी वधूसही मंडपातून घेऊन जाऊन भोग लालसा पूर्ण झाल्यावर आणून देत असे व पुढे विवाह संपन्न होत असे. यास त्याचा हक्क सोडण्यासाठी खंडणी दिली तर तो आपला हक्क सोडी. सात फेरे पूर्ण झाल्यावर मात्र देवाचा कोणताही हक्क चालू शकत नसे. म्हणून ही सप्तपदीची प्रथा चालू ठेवण्याचा त्याचा उद्देश हाच आहे की यात ब्राह्मणांचा फायदा आहे. पहिला अग्रोपभोगाची चैन आणि दुसरा तो हक्क सोडला तर खंडणीच्या रूपात धनाची प्राप्ती. अडाणीपणामुळे म्हणा किंवा काहीतरी पवित्र विधी आहे या गैरसमजुतीने म्हणा, आपल्यात ही सप्तपदीची प्रथा अजून चालू आहे व आपल्यास तिचा अभिमान आहे. परंतु आपण हे समजून घेत नाही की ही प्रथा परंपरा पाळणे म्हणजे मान्य करणे की आपल्या अबोध कुमारी कन्येवर कोणातरी देवाचा, ब्राह्मणांना देव समाज हा मानव समाजच होता, कोणी स्वर्गातले देव नव्हते आणि स्वर्गही नव्हता आणि काहीही नव्हतं. तर लग्नापूर्वी अग्रोपभोगाचा हक्क आहे. सप्तपदी ही अभिमानाची नाही तर शर्मेची बाब आहे. पण आपण आपली बेइज्जत स्वेच्छेने करून घेत असू तर तथास्तु. श्लोक क्रमांक दोनशे एकोणचाळीस. वृत्ती तत्र प्रकुवीर्त यामुष्टो न विलोकयेत छिद्रं ज वारयेतत्सर्व श्वसुकर मुखानुगाम. याचा अर्थ शेताच्या सभोवती उंट पाहू शकणार नाही इतके उंच कुंपण घालावे, त्या कुंपणास कुत्रा किंवा डुक्कर यांचे तोंड जाईल अशी ही छिद्रे ठेवू नयेत. शेतीच्या सभोवती उंट पाहू शकणार नाही एवढ्या उंचीचे कुंपण म्हणजे कमीत कमी पंधरा फूट उंचीचे कुंपण मनू घालावयास सांगतो. अख्ख्या भारतवर्षात मूर्खातला मूर्ख शेतकरीसुद्धा असे उंच कुंपण घालणार नाही. अगदी चंद्रपूर गडचिरोलीसारख्या घनदाट जंगले असलेल्या जिल्ह्यातही जंगलाशेजारी शेते असूनही कोणी एवढे उंच कुंपण घालत नाही, कारण काही गरजेचे नसते. परंतु मनू सांगतो त्या अर्थी त्या श्लोकास पूर्वीच्या काळाचे काही संदर्भ असण्याची शक्यता आहे. ती अशी की ऋचा ज्यावेळी अंमलात आली त्या काळी वैदिक आर्य टोळ्यांचे वास्तव्य इराण अरबसारख्या वाळवंटी प्रदेशात असावे, कारण उंटाचा जास्त संबंध त्या प्रदेशाशीच येतो. आपल्या देशातही गुजरात राजस्थानमध्ये वाळवंट आहे, उंटही आहेत, परंतु मनुस्मृतीची संहिता तयार होण्यापूर्वी आर्यांचा त्या प्रदेशात प्रवेश झाला नव्हता. आर्यांचे इराण इराक अरबस्थानासारख्या वाळवंटी प्रदेशात दीर्घकाळ वास्तव्य असल्याने व त्या प्रदेशात वाळूची छोटी मोठी वादळे नेहमी निर्माण होत असल्याने वादळाने उडून आलेले वाळूचे कण पिकावर पडून त्यांचा नाश होऊ नये म्हणून मनूने धुलीकरण अडविण्यासाठी एवढ्या उंच कुंपणाची योजना केल्याचे दिसते. श्लोक क्रमांक दोनशे सदुसष्ट. शंत ब्राह्मण मा कृष्य क्षत्रियो दंड महर्ती वैश्योप्यर्धशतः द्वैवा शूद्रस्तु वधमहर्ती. याचा अर्थ आहे ब्राह्मणास शिवी देणाऱ्या क्षत्रियास शंभर पण वैश्यास दीडशे पण शूद्रास मात्र देहदंड द्यावा. श्लोक क्रमांक दोनशे अडुसष्ट. पश्यद्वा ब्राह्मणो दंडयः क्षत्रियस्याभिशंसने वैश्ये स्पादर्प पश्चस्य शूद्रे द्वादशको दमः. याचा अर्थ ब्राह्मणाने क्षत्रियास शिवी दिली तर पन्नास पण वैश्यास दिली तर पंचवीस पण शूद्रास दिली तर बारा पण दंड करावा. श्लोक क्रमांक दोनशे सत्तर. एकजाती द्विजातिस्तु वाचा दारुणया क्षिपन जिह्वाया प्राप्यु याच्छेद जघन्य प्रभवो हिस्तः. याचा अर्थ शूद्राने ब्राह्मणास शिवी दिल्यास त्याची जीभ कापावी, कारण तो पायासारख्या अपवित्र अंगापासून झाला आहे. श्लोक क्रमांक दोनशे एकाहत्तर. नामजातिग्रह त्वेषामाभिद्रोहेण कुर्वतः निक्षेप्यो योमयः शज्जज्वलनस्य दशागुलः. याचा अर्थ शूद्र जर ब्राह्मणाचे नाव वा जातीचा उल्लेख करून शिवी देईल तर त्याचे तोंडात अग्नीचे अग्नीने तापून लाल केलेला दहा बोटे लांबीचा खिळा ठोकावा. श्लोक क्रमांक दोनशे बहात्तर. धर्मोपदेश दर्पेण विप्राणामस्य कुर्वतः तप्त मासे चयेत्तैलं वक्रे श्रोत्रे च पार्थिव. याचा अर्थ जर कोणी शूद्र गर्विष्ठ होऊन ब्राह्मणास धर्मोपदेश संभाषणात शूद्रांनीही धर्मसंगत नाही असा धर्म नाही असे धर्मात सांगितल्या नाही असे वाक्यप्रयोग केले तरी धर्मोपदेश केल्यासारखे होते. तर करील तर राजाने त्याचे कानात व तोंडात उकळते तेल ओतून त्यास शासन करावे. श्लोक क्रमांक दोनशे एकोणऐंशी. येन केन चिद्देण्यन हिंस्याचे छमन्नच्या. त्यानंतर आहे क्षेत्रव्य तेत्ते देवास्य तन्मनोरनुशासनम. याचा अर्थ होतो शूद्राने जर हाताने किंवा पायाने ब्राह्मणावर प्रहार केला तर त्याचा तो हात अगर पाय तोडून टाकावा असा मनूचा आदेश आहे. श्लोक क्रमांक दोनशे ऐंशी. पाणीमुद्दाम्य दंड्यवा पाणिच्छेदन महर्ती पादेन प्रहरन्को पाद पादच्छेदन महर्ती. याचा अर्थ रागात येऊन शूद्राने ब्राह्मणास मारण्यासाठी हात उगारला किंवा काठी उगारली तरी त्याचा हात तोडणे व पाय उगारला तर पाय तोडणे इष्ट होईल. श्लोक क्रमांक दोनशे एक्क्याऐंशी. सहासनमभिप्रेत्सुरुत्कृष्टरस्या प्रकृष्टजः कट्ट्याकृताड्डो निर्वास्या स्पिंच वास्या वकर्त येत. याचा अर्थ ब्राह्मणाच्या बरोबरीने आसनावर बसण्याचे साहस जो शूद्र करील त्याच्या ढुंगणाला डाग द्यावा किंवा त्याचे ढुंगणाचा तुकडा कापावा व राजाने त्यास राज्याबाहेर हाकलून द्यावे. तर मित्रांनो, अशा प्रकारे लेखकांनी श्लोक व त्यांचा अर्थ इथे असा मांडलेला आहे, जो आपण त्यांच्याच भाषेत जसाचा तसा पाहिलेला आहे. मनुस्मृतीतील हिणकस परंपरा आणि त्यातील श्लोकांचा अर्थ समजावून घेतल्यानंतर आपल्याला इतिहासातील वास्तवाचे दर्शन घडते. अशा परंपरांमुळे समाजावर झालेल्या परिणामांचा विचार करणे ही काळाची गरज आहे. आजच्या काळात आपल्याला समताधिष्ठित आणि न्यायपूर्ण समाज निर्माण करण्यासाठी या परंपरांचा अभ्यास करणे, त्यावर चर्चा घडवणे आणि त्यातून बोध घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्याप्रमाणे शास्त्र म्हणजे बदलण्याचे साधन असले पाहिजे, स्थिरतेचे नाही. आपल्याला समाजाच्या प्रगतीसाठी या शास्त्रांचा नव्या दृष्टीने विचार करावा लागेल. आपण इतिहासाचा धडा घेऊन भविष्य उज्ज्वल करू शकतो. हा विचार मनात ठेवून या चर्चेचा शेवट करूया. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. कृपया लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांसोबतही हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत या शिक्षणाच्या प्रवासात सामील व्हा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.